दहा दिवसांपासून उपोषणाला बसलेले सेवानिवृत्त शिक्षक अशोक घायाळ. प्रशासन व पतसंस्थेची दुर्लक्षित भूमिका. केज प्रतिनिधी गणेश कापरे. सेवानिवृत्त शिक्षक अशोक घायाळ हे आपल्या न्याय मागण्यांसाठी गेल्या दहा दिवसांपासून उपोषणाला बसले असतानाही प्रशासन आणि शिक्षकांची सहकारी पतसंस्थेकडून अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. ही गंभीर बाब असून सामाजिक स्तरावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोक घायाळ यांनी पतसंस्थेकडून घेतलेल्या कर्जावरील अन्यायकारक व्याज दर आणि न्यायालयीन आदेशाच्या अवमानाविरोधात संघर्ष सुरू केला आहे. मात्र त्यांच्या मागण्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले आहे. सततच्या पाठपुराव्यानंतरही प्रशासन व पतसंस्थेचे पदाधिकारी भेटीसाठी पुढे आलेले नाहीत, त्यामुळे या प्रकरणात जाणूनबुजून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जात आहे. सततच्या अन्यायामुळे आणि शासनाच्या दुर्लक्षामुळे घायाळ यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे, असे स्थानिकांनी सांगितले. तरीही त्यांना वैद्यकीय मदत किंवा चर्चेसाठी कोणीही पुढे आलेले नाही, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. स्थानिक शिक्षक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने प्रशासनाने लक्ष घालावे आणि घायाळ यांचे उपोषण सोडवण्यासाठी सकारात्मक पावले उचलावीत, अशी मागणी केली आहे. अन्यथा या विषयावर मोठे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. तसेच सेवानिवृत्त शिक्षक अशोक घायाळ यांच्या आरोग्याला जर काही धोका झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शिक्षकांची सहकारी पतसंस्था मर्यादित केज यांची असेल व सर्वतोपरी या सर्व गोष्टीला कारणीभूत हे अध्यक्ष व सचिव असतील, अशी भूमिका अशोक घायाळ यांच्या कुटुंबियांनी मांडली. BM NEWS करिता गणेश कापरे.